सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा मायनी रोडवर नागेवाडी पुलाजवळ एका अज्ञात इसमाचा मृत्यू झालेल्या अवस्थेत पडलेला आहे अशी माहिती विटा पोलिसांना दूरध्वनीवरून माहिती मिळाल्यानंतर विटा पोलिस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक पूजा महाजन येळेकर मॅडमसह विटा पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली यावेळी त्या पुलावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती तर काही येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनी सुद्धा गर्दी केली होती या ठिकाणी नागरिकांचे वेगवेगळ्या चर्चेला उदाहरण आलेलं होतं विटा पोलिसांनी घटनास्थळी जात रुग्णवाहिकेला पाचारण करून सदर तरुण इसमाचा मृतदेह विटा शहरातील सांगली रोड येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पीएमसाठी पाठवण्यात आला सदर मृतदेहाची ओळख आणि त्याच्या नातेवाईकांची ओळख पटवण्याचं काम विटा पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत नातेवाईकांचा काही तासातच ता शोध घेतला सदर मृतदेह खानापूर तालुक्यातील घाणवड येथील असल्याचं समजलं आहे सदर त्याचे नातेवाईक तिथेच असल्याचं समजलं त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांना यासंदर्भात विटा पोलिसांनी माहिती दिल्यानंतर अमोल पारशे वर्ष तीस असं समजलं काही तासातच विटा पोलिसांनी या अनोळखी मृतदेहाच्या तरुणाच्या नातेवाईकांचा शोध लावला आणि सदर मृतदेह विटा ग्रामीण रुग्णालय पी साठी आणण्यात आला याचा मृतदेह त्याचा मृत्यू कसा झाला हे मात्र समजू शकलेलं नाही तरी पी एम रिप रिपोर्ट आल्यानंतर सविस्तरपणे त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होईल अशी माहिती विटा पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे पुढील तपास विटा पोलीस अधिकारी करत आहेत